या ठिकाणी सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर तसेच मनीषाताई आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय भीमरावजी आंबेडकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आता समता सैनिक दलाचे सर्व सैनिक हे या ठिकाणी सलामी देतील. मी साहेब आणि रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराजजी आंबेडकर साहेब तसेच सौ मनीषाताई आंबेडकर यांना विनंती करतो की त्यांनी महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करावं असं मी त्यांना सर्वांना विनंती करतो. तसेच समाजभूषण काकासाहेब कंबाळकर, रिपब्लिकन सेनेचे प्रदेश अध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्व समता सैनिक दलाच्या सैनिकांनी या ठिकाणी तयार राहायचं आहे. मेजर हिवराळे मी यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी समता सैनिक दलाच्या चमूला या ठिकाणी तयार ठेवायचं आहे आणि ते आंबेडकरी नेत्यांना या ठिकाणी सलामी देतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हॅलो, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक आदर्श शिंदे यांना विनंती करतो, यांनी सुद्धा स्टेजवर येण्याची कृपा करावी.
या ठिकाणी समता सैनिक दलाचे मेजर हिवराळे हे समता सैनिक दलाच्या वतीने या ठिकाणी साहेबांना सलामी देतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि कृपया स्टेजवरील सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, कृपया सर्वांनी स्टेजच्या खाली यावं ही सर्वांना माझी विनंती आहे. स्टेजवरील कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया करून आपण खाली यावं.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान, परेड जनरल सलामी देंगे, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम. परेड विश्राम. आप आप सब लाइन तोड़.
या ठिकाणी स्टेजवरील सर्वांना मी विनंती करेल, कृपया आपण खाली डी सर्कलमध्ये आपल्या सर्वांची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे आपण सर्वांनी जे स्टेजवर पाहुणे मंडळी निमंत्रित केलेले आहे तेच कृपया स्टेजवर थांबतील अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर भयंकर व्हायब्रेट होऊन राहिलं. काय म्हटलं? व्हायब्रेट तर भयंकर होऊन राहिलं.
या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तसेच रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालं. सौ मनीषाताई आनंदराजजी आंबेडकर आणि संपूर्ण आंबेडकर कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. तरी मी सर्वांना एक वेळेस विनंती करेन की सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा, एमआयएम पक्षाचा. धन्यवाद. यानंतर यानंतर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
यानंतर कार्यक्रमाचं पुढील पुढील सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभेचे राज्य संघटक विजयजी चौरपगार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हल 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 चला धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सर्वांनी व्यवस्थित व्हायचं आहे. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे खाली गेलेले आहे त्यांनी आसनस्थ व्हायचं आहे. चला पुन्हा आम्ही आपण सर्व कलाकार आपल्या सर्वांच्या सेवेत रुजू होत आहोत. खूप सुंदर असं भीमगीत घेऊन सुंदर असं भीमगीत घेऊन रोहितजी पुन्हा आपल्या सर्वांच्या भेटीला येत आहे, ज्यांच्या सुमधुर आवाजाने या आजच्या कार्यक्रमाची शुभ सुरुवात झाली होती. चला सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्यायचं आहे.
Live होतं का नाही? पब्लिक दाखवून दिले मला आता टेन्शन नाही आता पूर्ण कार्यक्रम.
जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर. भीम आवडीना बाई आई कांदा न भाकर, भीम आवडीना बाई आई कांदा न भाकर.
भीम आवडीना बाई आई कांदा न भाकर, भीम आवडीना बाई आई कांदा न भाकर.
नको पुरणाची पोळी अन गोडतोड खायला, वाट लसणाची चटणी संग तोंडी लावाया. तो अति आनंदान बाई जेवला पोटभर, हो अति आनंदान बाई जेवला पोटभर. भीम आवडीन बाई आई कांदान भाकर, भीम आवडीन बाई आई कांदान भाकर. भीमावडीना बाई आई कांदा भाकर, भीमावडीना बाई आई कांदा भाकर. त्या साहेबांचा होता गुलामाला घाता, पण बाबासाहेबांनी कापला गुलामीचा नाका. मस्कस नाही पुरून पाव त्याला मारली ठोकर, मस्कस नाही पुरून पाव त्याला मारली ठोकर. भीमावडीना बाई आई कांदान भाकर, भीमावडीना बाई आई कांदान भाकर. भीमावडीना बाई आई कांदा भाकर, भीमावडीना बाई आई कांदा भाकर. जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर. भीमावडीना बाई आई कांदान भाकर, भीमावडीना बाई आई कांदान भाकर. भीमावडीना बाई आई कांदा भाकर, भीमावडीना बाई आई कांदा भाकर, भीमावडीना बाई आई कांदा भाकर, भीमावडीना बाई आई कांदा भाकर.
वा वा वा, खूप सुंदर असं सादरीकरण. टाळ्यांचा आवाज खूप कमी येतोय मंडळी. जेवढ्या संख्येने आपण उपस्थित आहात जोरदार झालं पाहिजे टाळ्या. ये बात आज खरोखर अभिमान वाटतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आपण आपल्या सर्वांच्या प्रार्थने उपस्थितीत एवढ्या जल्लोषात जोशात साजरी करत आहोत. फक्त मुंबई, महाराष्ट्र आणि भारतभर नव्हे तर जगाच्या एकशे बावन्न देशामध्ये या महामानवाची जयंती आपले सर्व भीमसैनिक मोठ्या आनंदाने साजरी करत असतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सागराचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. सागरांचे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. अरे हाच जन्म काय, पुढचे हजारो जन्म गेले तरी भीम जयंतीचा नाद काही सुटणार नाही. वा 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 वा. चला, यानंतर अजून एक सुंदर असं भीमगीत सादर करण्यासाठी मी अमितजींना, चला, ज्या कलाकाराची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, शिंदेशाही बाण्याचं खणखणीत नाणं जोरदार टाळीने स्वागत करायचं आहे. ज्या सांगीतिक पिढ्याला हे वारसदार लाभलेले आहे, असं शिंदेशाही घराण्याची ही तिसरी उज्ज्वल पिढी, अर्थात आपल्या सर्वांचे लाडके, भारताचे सुप्रसिद्ध महागायक.
अरे काकू, ड्युटी आहे आमची इथं. आम्ही काय जाणबुजून बसलो का सांगा तुम्ही? आम्हाला हे पुरं पब्लिक दाखवायला लागते Live. Live हे चालू आहे ना, दोन जण लागणार.